नमस्कार मंडळी, आज ना आपण आंब्यापासून बनणारी एकदम चटपटीत अशी खावीशी वाटणारी रेसिपी बनवतोय, जी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत लोणचं म्हणून, चटणी म्हणून किंवा असंच भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. इथे काय केलं आहे, आपण एक आंबा घेतलेला आहे. सहसा यासाठी कैरी वापरली जाते, परंतु माझ्याकडे नव्हती, त्यासाठी मी इथे आंबा घेतला आहे. पण आंबा पिकलेला नाही, फक्त थोडासा पिवळा रंग येतो ना, त्या प्रकारचा आपल्याला आंबा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कैरी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आता याला कट करून घ्यायचे, कोय त्याची बाजूला काढून घ्यायचे आणि आपल्याला हव्या तशा आकाराचे त्याचे काप करून घ्यायचे आहे. तेथे मी दोन बाजू कट करून घेतलेले आहेत आणि इथे थोडेसे लांबसर आकाराचे इथे काप आपण करून घेतलेले आहेत. बनवायला सोपी, चवीला उत्तम आहे. फ्रीजमध्ये 2 ते 3 आठवडे टिकते आणि फ्रीजशिवाय तुम्ही 5 ते 6 दिवस याला खाऊ शकता. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. त्यामध्ये आपण इथे काही खडे मसाले घेतले, ज्यामध्ये 1 चमचाभर मेथ्या आहेत, 1 चमचाभर ओवा, 1 चमचाभर जिरं, 1 चमचाभर मोहरी आणि 1 चमचाभर बडीशोप आपण घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला तेलामध्ये टाकून चांगलंसं फुलून घ्यायचे. त्याऐवजी तुम्ही याला थोडंसं मिक्सरमध्ये काढूनसुद्धा तेलामध्ये टाकून परतू शकता, परंतु मी ते साबूतच घेतलेले आहेत. तर इथे चांगले असे हे फुललेले आहेत, कडलेले आहेत. आता त्यामध्ये जो आपण आंबा कट केलेला आहे तो त्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे, म्हणजे जे मसाले आहेत टाकलेले ते व्यवस्थित त्या फोडींना लागले जावेत. अशा प्रकारे आपल्याला हा आंबा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. आणि इथे चांगलासा परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. तेथे चांगल्या प्रकारे जे आहे आंब्याच्या फोडी परतून झालेल्या आहेत, तेल आणि मसाला व्यवस्थित असा कोट झालेला आहे. चला तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे आपण 1 चमचाभर लाल तिखट टाकून घेतोय, चवीनुसार टाकून घ्या. त्याचबरोबर येथे आपण थोडीशी हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर आणि चमचाभर म्हणजेच चवीनुसार मीठ आपण येथे टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले व्यवस्थित फोडींना लावून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 1 कप किंवा 1 वाटीभर पाणी ते टाकून घ्यायचे आणि यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकून ठेवून एक चांगलीशी उकळी आपल्याला याची काढून घ्यायची आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता पाण्याला चांगलीशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला आंब्याच्या गोडीनुसार गूळ मिसळायचा आहे. इथे आंबा जर जास्त आंबट असेल तर तिथे गुळाचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. इथे आंबा कमी आंबट होतं त्यामुळे मी इथे अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. जर जास्त आंबट असेल तर 1 ते 1.5 वाटी गूळ आपल्या चवीनुसार आपण इथे कमी जास्त करायचं आहे. तर टाकून आता आपल्याला झाकण लावून याला चांगलंसं गाढ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण एक पाव चमचा इतकं मिरे वाटून त्याची पूड करून घेतलेली आहे. मिरेपूड असेल तुमच्याकडं ऑलरेडी तर तुम्ही ती त्यामध्ये टाकू शकता. आता याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून एक 5 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे झालेली आहेत आणि बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे जे आहे ते आपलं लोणचं म्हणा, चटणी म्हणा किंवा यालाच हिंदीमध्ये किंवा UP बिहारमध्ये aam ki launji असे म्हणतात. सो इथे आपली आंब्याची लौजी बनवून तयार झालेली आहे. चवीला उत्तम लागते. 5 ते 6 दिवस फ्रीजशिवाय आणि 2 ते 3 आठवडे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही याला खाऊ शकता. इथे आंबासुद्धा चांगलासा शिजलेला आहे. सो आंबा नसेल तर कैरीपासून नक्की बनवा, चवीला उत्तम लागते. तोंडी लावणीसाठी किंवा चटणी म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. चला तर याला एखाद्या कंटेनरमध्ये भरून ठेवूया. तिथे मी चिनी मातीचं भांडं घेतलेलं आहे, सो त्यामध्ये भरून ठेवते. चला तर याला फ्रीजमध्ये ठेवून 2 ते 3 आठवडे याचा आस्वाद घेऊयात. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर आंब्याच्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आलेल्या आहेत आणि येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑलचं बटन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. Bye bye.